नमस्कार एव्हरीवन, the Marathi gruhiniमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहोत का टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या आहेत. म्हणजे अशा काही गोष्टी ज्या घरात आपण टाकून देणार असतो पण त्याचा रियूज करून आपण त्याचा चांगला असा उपयोग करून घेणार आहोत. अशा गोष्टींमध्ये आपण गृहिणी किंवा माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी खूपच हुशार असतात. आपल्या घरासाठी आपण अशा फेकून देणाऱ्या गोष्टींपासूनही खूप चांगल्या हेल्पफुल अशा गोष्टी करू शकतो.
आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अशा प्रकारचे स्टँड तर असतातच.
चला तर मग अशाच काही गोष्टी आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात.
जेव्हा हे स्टँड असे खालून थोडेसे खराब होतात तर आपण ते ठेवून देऊन दुसरे आणतो. परंतु मी माझ्या ह्या जुन्या स्टँडचा वापर माझं भांड्याचं जे घर आहे ज्यात आपण भांडे धुवून ठेवतो त्यासाठी करते. कारण की जर अशा उंचीवरती जर भांडे घासून ठेवले आपण तर घासल्यानंतरचं जे पाणी साचतं ते खाली न साचता अशा प्रकारे निथळून जातं. भांडे घासतानाही सोपं जातं, नंतर लावण्यासाठी भांडे लवकर सुकले जातात आणि भांड्यांमुळे जो खाली पाणी साचून जो काही चिखल तयार होतो किंवा पाण्यामुळे आपल्याला जी काही चिडचिड होते तीही नक्कीच कमी होते. आपला नेक्स्ट उपयोग असा आहे की सगळ्यांच्याच घरामध्ये ह्या अशा प्रकारच्या फाईल खूप जास्त जमा होतात. जेव्हा आपली बाळं छोटी असतात तर छोट्या मोठ्या कारणासाठी जरी आपण दवाखान्यात गेलो तरी आपल्याला ह्या अशा फाईल्स मिळतात. ह्या अशा खूप जास्त जमा झालेल्या फाईलचा उपयोग मी आपल्या घरामध्ये खूप सारे लाईट्स बिल असतात, काही महत्त्वाची कागदपत्र असतात, ते आपण यात व्यवस्थित ठेवू शकतो. तसेच ह्या फाईलचा खूप जास्त उपयोग आहे. बऱ्याचदा आपण ड्रॉवरसाठी किंवा ड्रॉवरमध्ये काही गोष्टी ठेवण्यासाठी ह्या फाईलचा वापर नक्की करू शकतो. आपण कधी कधी काय करतो, ड्रॉवर खराब होऊ नये म्हणून त्याच्या खालच्या साईडला आपण पेपरचा तुकडा टाकतो, पण पेपरचा तुकडा न टाकता जर त्याऐवजी त्या ड्रॉवरच्या खाली किंवा डायनिंग टेबलवरती किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलच्या खाली अशा प्रकारे जर तुम्ही ही फाईल लावून ठेवली तर ही फाईल मुळे तुमचा टेबल सिक्युअरही राहतो आणि वेगळं असं कोणतं कार्ड किंवा वेगळा असा कव्हर तुम्हाला घेण्याची गरजही नसते. या फाईलमध्ये अशा प्लेन फाईलही मिळतात.
तसेच आपल्या घरामध्ये सणांना म्हणा किंवा काही फंक्शन असले तर अशा प्रकारे स्वीटचे डबे खूप जास्त प्रमाणात येतात. ह्या स्वीटच्या डब्याची क्वालिटीही खूप चांगली असते. एकदा का स्वीट संपलं की मी त्याचा उपयोग अशा प्रकारे माझी ज्वेलरी किंवा काही एक्सरसाइज असतील त्या ठेवण्यासाठी किंवा येथे मी असे माझे छोटे छोटे नेकलेस असतात जे मी कधी मधी वापरते ते ठेवण्यासाठी वापरते किंवा कमरपट्टा असेल अशा प्रकारे मोकळंही ठेवता येतं आणि सिक्युअरही राहतं आणि वेळच्या वेळीही मिळतं. त्यामुळे माझी ज्वेलरी, कानातले, नेकलेस ह्या सगळ्या छोट्या मोठ्या तसेच कमरपट्टे असे जे मी शिवून घेते हे सगळं ठेवण्यासाठी मला ह्या गोष्टीचा पुरेपूर उपयोग होतो आणि त्यामुळे ड्रेसिंग टेबलही छान दिसते दिसते आणि आकर्षकही वाटते.
तसेच आपला नेक्स्ट यूज खूप छान आणि सोपा आहे. हे अशा प्रकारचे डबेही आपल्याकडे भरपूर असतात आणि हे मार्केटमध्येही मिळतात. पण बऱ्याचदा मी ह्या अशा डब्यांचा वापर आपल्या जे हे तेलाच्या बाटल्या असतात ज्या एक्स्ट्राच्या असतील तर त्या मी त्यात ठेवते. तसेच मुलांसाठी सर्दी, ताप, खोकला याची औषधं तर आपल्या घरात असतातच, ते पण मी यामध्ये ठेवते, जेणेकरून ते दिसतानाही छान दिसतं आणि आपल्याला वेळच्या वेळी लगेच मिळलं जातं. ही गोष्ट जर कोपऱ्याला किंवा टेबलवरती कुठे जरी ठेवली तर तो कोपरासुद्धा किंवा ती टेबलसुद्धा खूप आकर्षक वाटतो. गोष्टी जिथल्या तिथे ऑर्गनाईज होण्यासाठी मदत होते. तसेच नेक्स्ट आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपले जे कंगवे असतात ते इकडे तिकडे अस्वस्थ अस्तव्यस्त पडलेले असतात. आपला यूज झाला का आपण त्याच ठिकाणी ते ठेवून देतो, परंतु असं न करता अशा प्रकारचं एखादं कं कंगवे ठेवण्यासाठी जे ऑर्गनायझर असतं हे बाजारामध्ये अवेलेबल असतं, ते जर तुम्ही वापरलं तर खूप यूजफुल होईल आणि तुमचे कंगवे, क्लचर सगळे एकाच जागी राहील आणि वेळच्या वेळी मिळेलही. आणि घरी जर कोणी आलं तर त्याचा पसाराही वाटणार नाही आणि बघतानाही खूप छान वाटेल. तर असं एक ऑर्गनायझर तर नक्कीच तुमच्याकडे असायलाच हवं. तसेच आपल्याकडे ह्या अशा प्रकारचे ब्रश तर नेहमीच अवेलेबल असतात. यूज झाल्यानंतर आपल्याकडे अशा प्रकारचे भरपूर ब्रश अवेलेबल असतात. मी ह्या अशा प्रकारचे ब्रश फेकून न घेत देता असे जपून ठेवते, जेणेकरून आपल्याला ह्या ब्रशचा खिडक्या घासण्यासाठी, खिडक्या खिडक्यांचे कोपरे किंवा खिडक्यांच्या ज्या खाचा असतात त्यातली घाण काढण्यासाठी किंवा आपल्या किचनमध्ये सुद्धा खूप यूजफुल होतात. कट्ट्याच्या खालची घाण काढण्यासाठी बारीक न बारीक जाळी न जाळी ह्या ब्रशमुळे निघते आणि वस्तूही साफ होते. त्यामुळे मी हे असे यूज करून झालेले ब्रश न फेकून देता जपून ठेवते आणि त्याचा रियूज करते. तर कसा वाटला तुम्हाला हा आपला छोटासा आणि सिंपल व्हिडिओ नक्की कमेंटमधनं कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye.